मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे बऱ्याचशा लोकांचे फॉर्म येथे आता Reject होत आहे. तर हे फॉर्म Reject होण्यामागचं कारण काय, खूप सारी कारणं आहेत आणि ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमचा फॉर्म येथे का म्हणून Reject केला जात आहे. संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून जी कारणं तुम्हाला माहिती पडली तर तुम्ही त्या चुका नंतर करणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तर केला जातोय, परंतु शेवटी जे आजचं जे स्टेटस आहे तर ते खूप जणांचं Reject होत येत आहे, म्हणजेच खूप जणांचे फॉर्म इथे Reject केले जात आहे. मग हे फॉर्म का म्हणून Reject केले जात आहेत तर ते पाहूया. एकूण 14 कारण मी तुम्हाला सांगणार आहे. बरेचशी कारणं आहेत, परंतु जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट 14 कारणं आहेत ज्यामुळे तुमचे फॉर्म इथे Reject केले जात आहेत. तर याच्यात सर्वात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे खूप जण येथे जॉईंट अकाउंट येथे देत आहेत आणि जॉईंट अकाउंट दिल्यामुळे सुद्धा येथे तुमचा फॉर्म Reject केला जात आहे. आता जॉईंट अकाउंट का घेतलं जात नाही, तर जॉईंट अकाउंट मध्ये दोन व्यक्तींची नावं असतात आणि या योजनेमार्फत आधार कार्ड द्वारे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. म्हणजे दोन व्यक्तींची जर का नावं राहिली तर येथे दोघांचे जे आधार कार्ड आहेत त्या बँक अकाउंटशी लिंक असतात आणि पैसे ट्रान्सफर करायला येथे प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळे जॉईंट अकाउंट जर तुम्ही दिलं असेल तर तुमचा फॉर्म येथे या कारणास्तव Reject केला जात आहे. त्यानंतर दुसरं कारण आहे हमीपत्र. तर काही जण हमीपत्र बरोबर भरत नाहीये, बरोबर टिक मार्क करत नाही, काही जण तर सिग्नेचरच करत नाही, काही जण टिक मार्कच करत नाही, तर काही जण खाडाखोड करताय. तर या कारणास्तव सुद्धा येथे हमीपत्रामुळे फॉर्म हे Reject केले जात आहेत. त्यानंतर तिसरं कारण आहे बँकेत आता हे फॉर्म निघाले त्यामुळे काही महिलांचे अकाउंटच नव्हते बँकेत, तर ते आता नवीन खाते ओपन करतायत आणि नवीन खातं ओपन केल्यानंतर त्यांच्या त्या खात्याला आधार कार्डच लिंक नाहीये, तर या परिस्थितीत सुद्धा येथे तुमचा जो फॉर्म आहे तर तो Reject केला जात आहे. त्यानंतर येथे चौथं कारण आहे आधार कार्डला बँक खाते लिंक नसणे. तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुमचा आधार कार्डला बँक खातं जर लिंक नसेल, फॉर्म भरताना तुम्ही हो केलं चालेल, परंतु फॉर्म भरल्यानंतर लगेचच तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक करून घ्या. आणि बँक खातं लिंक आहे की नाही याचा सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला होता, परंतु खूप जणांचं येथे आधार कार्डला बँक खातं लिंक नाहीये आणि या कारणास्तव सुद्धा येथे फॉर्म Reject केले जात आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा पाचवा पॉईंट आहे तो म्हणजे डॉक्युमेंट. खूप जणांचे डॉक्युमेंट जे आहेत तर ते येथे काही जणांनी झेरॉक्स अपलोड केलेले आहेत, काही जणांनी ओरिजिनल अपलोड केलेले आहेत, परंतु ते बरोबर दिसत नाहीयेत, त्यावरची जी माहिती आहे ती स्पष्ट स्वरूपात दिसत नाही आणि या कारणास्तव सुद्धा खूप सारे फॉर्म येथे Reject केले जात आहेत. त्यानंतर जे सहावं कारण आहे ते म्हणजे Aadhaar card ration card upload तर केलेलं आहे, परंतु आधार कार्डवरचा पत्ता आणि रेशन कार्डवरचा पत्ता येथे सेम नाही, मॅच होत नाही. आधार कार्ड आणि रेशन कार्डची डिटेल मॅच होत नाही आणि या कारणास्तव सुद्धा खूप सारे फॉर्म येथे Reject करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आधार कार्डची पुढची आणि मागची बाजू येथे अपलोड केलेली नाही, फक्त पुढचीच बाजू अपलोड केलेली आहे, सातवं कारण आहे आणि या कारणास्तव सुद्धा फॉर्म Reject केले जात आहेत. त्याचबरोबर रेशन कार्ड आणि मतदान कार्डचे पण जे अपलोड करतायत रेशन कार्ड मतदान कार्ड त्याची सुद्धा काही जण पुढचीच बाजू अपलोड करतायत, मागची बाजू अपलोड करत नाही आणि या कारणास्तव सुद्धा येथे फॉर्म Reject केले जात आहेत. त्यानंतर आधार कार्डवरती जन्मतारीख पूर्ण नाही, आधार कार्ड अपडेट नाही, या कारणास्तव पण फॉर्म Reject केले जात आहेत. तसेच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, या कारणास्तव सुद्धा फॉर्म येथे Reject केले जात आहेत. त्याचबरोबर काही जणांनी फॉर्म मराठीमध्ये भरलेला आहे, या कारणास्तव सुद्धा फॉर्म येथे Reject केले जात आहेत. आणि तुम्ही फॉर्म मराठीमध्ये जरी भरला असेल पण तुम्ही बँकेची माहिती जर का इंग्रजीमध्ये भरली असेल तर या परिस्थितीत तुमचा फॉर्म येथे Reject होणार नाही. त्यानंतर खूप जणांचे आधार कार्डवरती नाव वेगळं आहे आणि जे बँक पासबुक दिलेलं आहे आणि बँक पासबुकवरचं नाव वेगळं आहे, या कारणास्तव सुद्धा येथे फॉर्म Reject केले जात आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती असेल, आधार कार्डवर नाव वेगळं, बँक पासबुकवर नाव वेगळं, तर तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे बँकेत जाऊन. त्यानंतर मतदान कार्डवरती नाव वेगळं, रेशन कार्डवरती नाव वेगळं, तसेच आधार कार्डवरती नाव वेगळं, अशी परिस्थिती असेल तरी सुद्धा ते फॉर्म Reject केले जात आहेत. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्सवरती एकच नाव असणं गरजेचं आहे आणि जर नसेल तर तुमचा फॉर्म इथे Reject होणार आहे. त्यानंतर शेवटचं आणि 14वं कारण असं आहे की आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे तेच बँक पासबुक येथे लोक देत नाही आणि अशा कारणास्तव सुद्धा येथे फॉर्म Reject केले जात आहे. हीच नाही तर अजून खूप सारी इतर कारणे सुद्धा असू शकतात आणि जेवढी कारणं मला माहिती होती ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत आणि ही सर्व कारणांमुळे येथे फॉर्म Reject केले जात आहेत. आणि असं तुम्ही जर का केलं असेल तर तुमचा फॉर्म सुद्धा येथे Reject केला गेला असेल किंवा केला जाणार आहे, लक्षात ठेवा. तसेच जर का तुमचा फॉर्म येथे Reject झाला असेल तर टेन्शन घेण्याचं काम नाही, तुम्ही नवीन फ्रेश फॉर्म येथे भरू शकता, लक्षात ठेवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा, पुढचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.